नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. कर्मचारी व अधिकारी यांच्याकरता पगार पेन्शन बाबतीत मार्च अखेर वित्त विभागाचा शासन निर्णय निर्गमित, जाणून घ्या नवीन अपडेट. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची बातमी. हा शासन निर्णय आपण आज पाहणार आहोत. चला तर पाहूया बातमी व शासन निर्णय. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस हे वर्ष संपण्यासाठी अवघे काही दिवस शिल्लक आहे. आर्थिक मार्च आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस अखेर मार्च महिन्यात सर्व प्रशासकीय विभाग तसेच अधिदान व लेखा कार्यालय मुंबई व जिल्हा कोषागार कार्यालय आणि उपकोषागार कार्यालय यांनी करावयाच्या योग्य कार्यवाही बाबत करावयाच्या सूचना बाबत शासन निर्णय निर्गमित. एकतीस मार्च हे शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांसह राज्य सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची तारीख असते. शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे पगार, सेवा निवृत्तीचे वेतन या यासोबतच वैद्यकीय बिले, विविध बिले हे सर्व या पार्श्वभूमीवर एकतीस मार्चचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. म्हणून सर्व अनुषंगाने वित्त विभागाने सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय महत्त्वाचा निर्गमित केला आहे. वित्त विभागाने एकतीस मार्चच्या पार्श्वभूमीवर काही सूचना विविध विभागांना दिल्या आहेत. त्यातून नेमक्या कोणत्या आहेत त्या आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपणास पहिली सूचना देत आहे की आपल्याकडील असणारे थकीत बिले त्वरित एकतीस मार्चच्या आत शासनाकडे सादर करावे. यासाठी हा या शासन निर्णयाचे अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. वित्तीय वर्षाच्या शेवटी दरवर्षी मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनाचे पूरक मागण्याद्वारे सुधारित अंदाजपत्रकाद्वारे विविध विभागाचा हा निधी उपलब्ध करून दिला जात असतो आणि सदर उपलब्ध झालेल्या निधी दिनांक एकतीस मार्च अखेर जिल्हा कोषागार, कोषागार व कार्यालय आणि अधिदान लेखा कार्यालय मुंबई येथे हे देयके सादर करून खर्च करणे अनिवार्य असल्यामुळे अधिदान व लेखा कार्यालय मुंबई कोषागार व उपकोषागार कार्यालयात मार्च महिन्यात सादर होणाऱ्या देयकाच्या संख्येत मोठ्या प्रमाणात प्रचंड प्रमाणात वाढ होत असते. त्यामुळे ट्रेझरी नेट, भीम्स प्रणाली, बिल पोर्टल, सेवार्थ, ग्रास या विविध प्रणालीद्वारे बिले आदान करण्याचे काम सुरू आहे. म्हणून त्याद्वारे ताण येण्या येऊन त्यांचा वेग मंदावण्याचा प्रकार घडत असतो. त्याच्यासाठी देयके तपासणी करण्यासाठी मुंबई तसेच जिल्हा उप जिल्हा कार्यालय, कोषागार कार्यालय आणि उपकार्यालय यांच्याकडून काही महत्त्वाच्या सूचना कर्मचाऱ्यांना पुरेशा कालावधी मिळत नसल्यामुळे देण्यात आल्या आहे. याशिवाय कोषागार कार्यालय स्तरावर रात्री उशिरापर्यंत सादर होणारे देयके बँकेच्या कामकाजाच्या विलंबामुळे पारित करता येत नाही. या सर्व पार्श्वभूमीवर वित्त विभागाने नेमक्या काही सूचना दिल्या आहेत, त्या आपण या ठिकाणी पाहूया. पहिली सूचना की एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अधिदान व लेखा कार्यालय कोषागार कार्यालय येथून देयके स्वीकृत करणारे प्रधान काउंटर उशिरापर्यंत सुरू ठेवण्याची सूचना दिली आहे आणि रविवार रोजी येणाऱ्या महत्वाचा दिवशी सुद्धा कार्यालय त्या दिवशी सुरू राहणार आहे. दोन, दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासकीय प्रदान धनादेश ही कुबेरद्वारे प्रणाला प्रणालीस मंजुरी द्यावी आणि ही कुबेर प्रणाली पद्धती प्रदानासंदर्भात अधिकार लेखा व कोषागार कार्यालय मुंबई. तीन, उपकोषागार कार्यालय यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई करायची त्या संदर्भात सविस्तर सूचना या ठिकाणी दिल्या आहेत. ई कुबेर सहा चार ई कुबेर प्रणालीद्वारे प्रधान कोषागार कार्यालयाने करावयाची कार्यवाही आपण या ठिकाणी जाणून घेऊया. अधिदान लेखा कार्यालय मुंबई, कोषागार कार्यालय मुंबई, उपकोषागार कार्यालय यांनी अपेक्षित केलेले देयके दिनांक एक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस च्या लेखा कार्यालय व लेखा कार्यालय मुंबई जिल्हा कार्यालय तसेच उपकार्यालय येथे फेर सादर करण्याच्या अनुषंगाने सुद्धा काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिसत आहेत. प्रवास भत्ता देयके, आस्थापनाविषयक पुरवणी देयके, वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती देयके या अनुषंगाने काही विशिष्ट प्रकारचे देयके पंधरा मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी लेखा अधिकार कार्यालय मुंबई, जिल्हा कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय येथे सादर करण्याच्या अनुषंगाने महत्त्वाच्या सूचना शासन निर्णयाच्या भाग चार मध्ये देण्यात आल्या आहेत. आणि या नंतर अशी काही देयके पुढील वर्षाच्या अनुदानासाठी काढण्यात येत आहे. या तीन देयकाचा उल्लेख शासन निर्णयात दिसतो आहे. त्याआधी सातव्या क्रमांकाची सूचना महत्वाची आहे. त्याआधी त्यांच्यामध्ये काही महत्वाच्या सूचना आहे या ठिकाणी आपण पाहूया. प्रपत्र बीजत जोडून सादर करायचे देयकाबाबत सुद्धा काही सूचना आहेत. जिल्हा कोषागार कार्यालय स्तरावर अधिक देयके उपकोषागार कार्यालय स्तरावर सादर न करता उपकोषागार कार्यालयामध्ये एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेनंतर देयके स्वीकारणे बंद करून जिल्हा कोषागारात सादर करणे, अशा महत्त्वाच्या सूचना आपण या ठिकाणी जाणून घेतल्या आहेत. आणि मार्च एंडिंग सर्व कर्मचाऱ्यांचे प्रलंबित बिले त्वरित काढण्यासाठी हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे हा संपूर्ण शासन निर्णय थोडक्यात जाणून घेतल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद. संबंधित शासन निर्णयाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही देण्यात येत आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.